नितेशजी राणे साहेबांचं मनपूर्वक स्वागत करूया. हार्दिक हार्दिक स्वागत.
नमस्कार नमस्कार.
आपण साहेबांकडून विस्तृत माहिती जाणूनच घेणार आहोत, पण शंभर दिवस पूर्ण झाल्यानंतर कोणते लोकाभिमुख निर्णय घेतले गेले याची जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने एक ध्वनिचित्रफीत बनवली आहे, ती आधी आपण आता पाहूया.
मी
मी नितेश नीलम नारायण राणे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
नितेश राणे यांनी मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास विभागाच्या कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेताच दिलेल्या जबाबदारीला न्याय देण्यासाठी अनेक लोकाभिमुख निर्णय घेतले. मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा मिळणं या ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णयाचे श्रेय देखील नितेश राणे यांचंच. राज्यासाठी काम करत असतानाच अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची महत्त्वपूर्ण जबाबदारी आली आणि क्षणाचाही विलंब न करता ते जिल्ह्याच्या विकासाचा ध्यास घेत कामाला लागले. जिल्ह्याचा सुपुत्र पालकमंत्री झाला म्हणून सिंधुदुर्गवासियांनी देखील त्यांचे भरभरून स्वागत केले. जिल्ह्याच्या विकासाला आता अधिक गती मिळणार हा विश्वास जनतेमध्ये निर्माण झाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली पालकमंत्री म्हणून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी मी सदैव तत्पर आहे. माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार श्रीयुत नारायण राणेसाहेब यांच्या स्वप्नातला सिंधुदुर्ग निर्माण करणे हे माझे ध्येय असल्याचेही ते म्हणाले. नागरिकांच्या आणि विशेषतः महिलांच्या सुरक्षेला प्रथम प्राधान्य, ड्रग्जमुक्त सिंधुदुर्ग जिल्हा, पर्यटनासह पायाभूत सुविधांमध्ये वाढ, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दरडोई उत्पन्नामध्ये वाढ करणे अशा विकासात्मक बाबींना त्यांचे प्राधान्य आहे. जिल्ह्यात कृषी उत्पन्न बाजार समिती व्हावी हे खासदार नारायण राणे यांचं असणारं स्वप्न पालकमंत्र्यांनी प्रत्यक्षात उतरवलं आणि जिल्ह्यात नुकतंच मार्केट कमिटीचं भूमिपूजन पार पडलं. प्रगतशील शेतकऱ्यांना अभ्यास दौऱ्यासाठी पालकमंत्र्यांनी बारामती येथील कृषक प्रदर्शनाला पाठवलं. पूरस्थिती निर्माण होऊ नये म्हणून गाळमुक्त नदी मोहीम राबवण्यात येत आहे. जिल्ह्यात प्राणी संग्रहालय निर्माण करण्यासाठी त्यांनी वनमंत्र्यांची भेट घेत त्यांना निवेदन दिलं. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयास आवश्यक त्या सर्व सुविधा तातडीने मिळवण्यासाठी ते मंत्रालयीन स्तरावर पाठपुरावा देखील करत आहेत. फुलकिडीमुळे होत असलेल्या नुकसानाबाबतची परिस्थिती त्यांनी कृषी मंत्र्यांच्या निदर्शनाला आणून दिली आहे.
पालकमंत्र्यांच्या पाठपुराव्यामुळेच प्रधानमंत्री आवास योजनेच्या उद्दिष्ट मंजुरी व हप्ता वितरण लक्षांश पूर्ततेमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा राज्यात प्रथम स्थानी राहिला आहे. आदिवासी ठाकर समाजातील प्रत्येकाला जात वैधता प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. सामान्य जनतेचे प्रश्न जलद गतीने सोडवण्यासाठी त्यांच्या संकल्पनेतून मुख्यालयात पालकमंत्री कक्षाची देखील स्थापना करण्यात आली आहे. प्रत्येकाच्या समस्या जाणून घेत त्या ऑन the spot सोडवण्यासाठी पालकमंत्री प्रयत्नशील आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात सिंधुदुर्ग जिल्हा वार्षिक योजनेच्या निधी खर्चात राज्यात प्रथम क्रमांकावर आहे. दहिबाव अन्नपूर्णा योजनेच्या दुरुस्तीसाठी साडेनऊ कोटींचा निधी, सिंधुदुर्ग तसेच पद्मदुर्ग किल्ल्यांचा इतिहास जगासमोर आणण्यासाठी निधीची उपलब्धता, वन्य प्राण्यांपासून होणारा उपद्रव रोखण्यासाठी विशेष प्रयत्न, चिपी विमानतळ विद्युतीकरणासाठी दोन कोटी सदोतीस लाखांची तरतूद त्यांनी केली आहे. आपल्या पालकमंत्रीपदाच्या शंभर दिवसात त्यांनी जिल्ह्याच्या विकासासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत आणि यापुढेही ते असेच लोकाभिमुख निर्णय घेऊन जिल्ह्याला एक नवी दिशा मिळवून देतील एवढं मात्र नक्की. प्रस्तुती जिल्हा माहिती कार्यालय सिंधुदुर्ग. मंडळी, आपल्याला कळलंच असेल की या ध्वनिचित्रफितीवरून किती विकासाभिमुख निर्णय घेतले गेले. नितेशजी राणे साहेब, मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर आपल्या विभागाची वाटचाल आणि भविष्यातील वाटचाल याचा ताळमेळ करताना तुमच्या मनात नेमकं काय होतं?
आजच्या तारखेला ज्या दोन खात्याच्या मी मंत्री म्हणून आज राज्यामध्ये काम करतोय, मत्स्य व्यवसाय आणि बंदरे, एकंदरीत त्या खात्यामध्ये असलेली परिस्थितीचा पहिला आढावा किंवा विचार करायला पाहिजे. आज मत्स्य व्यवसायाचा अगर आपण विचार केला तर महाराष्ट्र राज्य म्हणून आपण गोड्या पाण्याच्या मासेमारीमध्ये आपण सोळाव्या क्रमांकावर आहोत. आज आपण <clears throat> समुद्राच्या मासेमारीमध्ये आपण सहाव्या क्रमांकावर आहोत उत्पादनामध्ये. दुसरं म्हणजे बंदरे खात्यामध्ये उदाहरण आपण जहाज बांधणीचा अगर विचार करा कराल, जे फार मोठा विषय आहे, त्या जहाज बांधणीमध्ये आपण पूर्ण जगामध्ये फक्त एक टक्क्यावर आहोत भारत देश म्हणून. जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये होत पण नव्हती. हा जुना किंबहुना याचा इतिहास पाहत असताना आम्हाला कशावर काम करायचं आहे ह्याच्यावर तुम्हाला स्पष्ट या आकड्यांवरून कळलं असेल. राज्याच्या मच्छीमारां मासे मासेमारांचा मच्छीमारांचा उत्पादन वाढवायचं, त्यांना आर्थिक सक्षम करायचं आणि राज्याला या आंध्र असो, केरळ असो, अन्य राज्याच्या तुलनेमध्ये आपण स्पर्धेमध्ये आणायचा हा आमचा मुख्य हेतू ठेवून
आम्ही मत्स्य खात्यामध्ये काम करत आलेलो आहे. बंदरे खात्यामध्ये पण एका बाजूला आदरणीय पंतप्रधान मोदीजींच्या स्वप्नातून घडत असलेलं वाढवण बंदर, त्यासाठी विशेष प्रयत्न आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब घेत आहेत. आमचं महाराष्ट्र सरकार म्हणून आम्ही सव्वीस टक्के त्या ह्याच्यामध्ये आहोत वाढवण बंदरमध्ये. पण त्याचबरोबर आपल्या राज्यामध्ये अठ्ठेचाळीस टोटल बंदरं आहेत, पंधरा ऑपरेशनल बंदरं आहेत. आता ह्या परिस्थितीला बंदर बंदरेच्या माध्यमातून आपल्याला रोजगार निर्मिती असो, उद्योजकता असो, व्यवसायामध्ये आपल्याला आपल्या देशाला राज्याला पुढे घेऊन जायचं असेल म्हणून आम्ही काही धोरणात्मक निर्णय घ्यायला सुरू केलेले आहेत. एका बाजूला मत्स्याला कृषीचा दर्जा देणं, त्याच्यामुळे मासे मच्छीमारांना मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा फायदा होणार. ज्या ज्या राज्यांनी म्हणजे आत्तापर्यंत महाराष्ट्र राज्य हा श पूर्ण कृषी दर्जा देणारा पहिला राज्य ठरलेला आहे. आंध्र असो, छत्तीसगड असो, केरळ असो, अन्य राज्यांनी काही सवलती फक्त आतापर्यंत दिलेल्या आहे. पण फक्त सवलती दिल्यानंतर पण मासेमारीचं उत्पादन त्यांचं पन्नास, ऐंशी, नव्वद टक्केपर्यंत वाढलेलं आहे. छत्तीसगडमध्ये तर एकशे साठ टक्के वाढ झालेली आहे उत्पादनामध्ये, फक्त काही सवलती दिल्या कृषीच्या. आपण तर शंभर टक्के दर्जा दिलेला आहे. म्हणजे शंभर टक्के दर्जा दिल्यामुळे त्या त्या <clears throat> मच्छीमारांना, त्या त्या क्षेत्रातल्या जे काही कष्टकरी आमचे मच्छीमार आहेत त्यांना एवढ्या मोठ्या उत्पादनामध्ये फायदा होणार आहे, त्यांना सवलती भेटणार आहे, करांमध्ये सवलती भेटणार आहे, सबसिडी भेटणार आहे, केंद्र आणि राज्याच्या योजनाची अंमलबजावणी होणार आहे. काही नुकसान भरपाई झालं तर शेतकऱ्यांच्या धर्तीवर आता त्यांना मदत मिळण्याचे दरवाजे उघडे झालेले आहेत. दुसऱ्या बाजूला आपण आपलं राज्याचं स्वतंत्र असं जहाज बांधणी आणि जहाज दुरुस्तीचं धोरण आणणारं आपलं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक <clears throat> जहाज बांधणी ह्या क्षेत्रामध्ये आज आपल्या देशामध्ये होणार आहे, म्हणजे आपल्या महाराष्ट्रात होणार आहे. आपल्या ह्याच राज्य ह्याच वेळीच्या अर्थसंकल्पामध्ये <clears throat> मोदीजींनी पंचवीस हजार कोटी मरीटाईम डेव्हलपमेंटसाठी तरतूद करून ठेवलेली आहे. जहाज बांधणी हा आमच्या मोदीजींच्या नजरेसमोर असलेला फार महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. तोच धागा पकडून राज्याचे मुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीसजींनी आम्हाला आदेश दिले की आपण जहाज बांधणीमध्ये <clears throat> पाच ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी मोदीजींना बनवायची आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य हे अग्रक्रमांकाचं राज्य असलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये सर्वात मोठं योगदान हे बंदरे खात्याचं असलं पाहिजे. आणि म्हणून त्या चौकटीत त्या ते नजरेसमोर ठेवून आम्ही ह्या दोन्ही माझ्या मंत्रालयाचं आम्ही कारभार पुढे घेऊन जातो आहोत. शंभर दिवसाच्या या कार्यक्रमामध्ये जे आमच्या मुख्यमंत्र्यांनी ठरवून दिलेली पहिल्या पाच क्रमांकामध्ये जे खात्यांना एकंदरीत त्यांना सगळ्यांना मार्क दिलेले शंभर च्या अनुसार पहिल्या पाच मध्ये माझ्या बंदर खातं आलेलं आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी अपेक्षा ज्या ज्या आमच्याकडून व्यक्त करतायत, ज्या ज्या आम्हाला निर्देश देत आहेत, जिथे आम्हाला बंदराच्या माध्यमातून राज्य आणि देशाचा विकास करायचा आहे त्या मार्गावर चालण्याचं काम खात्याचा प्रमुख म्हणून मी माझ्या दोन्ही खात्याच्या सगळ्याच अधिकाऱ्यांच्या सहकार्याबरोबर मी पुढे जातोय.
निश्चितच गौरवाची गोष्ट आहे. सर, आपल्या पाठपुराव्यामुळे यंदा अर्थसंकल्पात बंदरे विकासासाठी चारशे चौऱ्याऐंशी कोटी आणि मत्स्य व्यवसायासाठी दोनशे चाळीस कोटी रुपयांची तरतूद झाली. या म्हणजे या निधी कशा प्रकारे विकास साधला जाणार आहे या निधीतून?
तुम्ही मला विचारलं तर ह्याच्यापेक्षाही जास्त निधी उपलब्ध करण्याचा माझा निर्धार आहे. शेवटी मी जेव्हा हे खातं हातात घेतलं तेव्हा काही अखर्चित निधीची बाब होती, ती निधी शंभर टक्के आम्ही खर्च एकतीस मार्चपर्यंत करू करू शकलो नाही, म्हणून त्याचं प्रतिबिंब तुम्हाला ह्या नवीन वर्षामध्ये दिसत आहे. म्हणून आता ह्याचंही नियोजन, जसं मी जिल्हा नियोजनचे जिल्हा नियोजन निधीचं नियोजन सुरू केलेलं आहे, तसंच माझ्या बंदरे आणि मत्स्य खात्याचं पण नियोजन मी एप्रिलपासून सुरू केलेलं आहे. आणि मी ह्या डिसेंबरपर्यंत जास्तीत जास्त निधी कर खर्च करण्याचं, किंबहुना नव्याण्णव टक्के निधी खर्च करण्याचं माझं नियोजन आहे. आणि ह्या जे निधी उपलब्ध मला झालेली आहे या अर्थसंकल्पामध्ये मी प्राधान्यक्रम ठरवलेला आहे. कुठल्या <clears throat> या दोन्ही खात्यामध्ये कुठल्या भागामध्ये गुंतवणूक केल्यानंतर, पैसे खर्च केल्यानंतर, निधी दिल्यानंतर आमचं उत्पादन वाढू शकतं, रोजगार निर्मिती होऊ शकते, खात्याला अजून चालना भेटू शकते, असे काही भाग आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत, असे काही एरिया आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत आणि त्यानुसार आम्ही हे निधी खर्चाचं आमचं नियोजन ह्या वर्षाचं ठरवलेलं आहे.
नक्कीच खूपच सुंदर नियोजन आहे. सर, आत्ताच मंत्रिमंडळाच्या बैठकीत जहाज बांधणी आणि पुनर्विलोकन याचा तुम्ही उल्लेख केलात, तर नेमका याचा राष्ट्रीय उत्पन्नात कसा कशी वाढ होणार आहे आणि कोकणाला याचा काय विशेष फायदा होणार आहे?
जो सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं, जहाज बांधणीमध्ये आज आपण जगाच्या पातळीवर फक्त एक टक्का आहोत. म्हणजे चायना, जपान, साऊथ कोरिया हे पकडून जवळपास पंच्याऐंशी ते नव्वद टक्के आहे. आता एक टक्का असलेलं भारत आपल्याला अगर त्याचा पहिल्या दहा क्रमांकामध्ये जायचं असेल तर जहाज बांधणी आणि ह्याच्यामध्ये आपल्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला प्रवास करायला पाहिजे. मी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये मी नेदरलँडला जाऊन आलो माझ्या मंत्रालयात. तिथे ॲम्स्टरडॅम, रॉटरडॅम हे सगळे जे काही <clears throat> भाग आहेत देशातले ते मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी ह्या जहाज बांधणीमध्ये त्यांनी लीड घेतलेली आहे किंवा प्रोग्रेस केलेला आहे, विकास केलेला आहे. त्याच्यातले एक काही महत्त्वाचे लोकांना, त्याच्यातले काही तज्ज्ञ लोकांना आम्ही हाताशी धरून त्या लोकांना महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक करण्यासाठी आम्ही प्रोत्साहन दिलेलं आहे. आता तिथे अटल सोल्युशन नावाच्या एका कंपनीबरोबर आम्ही अडीच ते तीन हजार कोटीचे आम्ही सामंजस्य करार करून आलेलो आहे आणि ते आपल्या महाराष्ट्रामध्ये या जहाज बांधणीच्या दृष्टिकोनातून गुंतवणूक करण्यासाठी तयार आहेत. आता तुमचा दुसरा जो भाग प्रश्नाचा आहे की कोकणाला काय फायदा. जहाज बांधणीसाठी सर्वात महत्त्वाची गरज असते तर समुद्राची. आपल्याकडे सातशे वीस किलोमीटरची समुद्र किनारपट्टी आहे. आपल्याकडे रेडी बंदर पंच्याऐंशी नव्वद टक्के तयार आहे. विजयदुर्गची जागा आपण घेऊन ठेवलेली पण ती वादग्रस्त ठरली, पण जागा आणि जमीन आजही आपल्याकडे उपलब्ध आहे. एक म्हणून जहाज बांधणीसाठी जे सोयीस्कर अशी जे जागा असेल तर त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या काही भागांना आम्ही प्राधान्य देण्याचं ठरवलेलं आहे. एक दुसरं, जहाजाचा जो पुनर्बांधणी असो, पुनर्वापर असो, या सगळ्या गोष्टीसाठी रायगड असो, पालघर असो, ठाणा असो, हा भाग आम्ही चांगल्या पद्धतीने वापरू शकतो, कारण का ते मुंबईच्या पण जवळ आहे. आता जहाज अगर आपल्याला ब्रेक करायचे असेल, तोडायचे असेल तर अलंग गुजरातच्या शिवाय पर्यायच नाही. आणि मोठ्या प्रमाणामध्ये जहाज तोडणं, जहाज ब्रेकिंगला मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. पण आजच्या तारखेला अलंग गुजरात सोडून भारतामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर तयार नाही. तर आम्हाला महाराष्ट्र म्हणून आम्हाला ह्याच्यामध्ये लीड घ्यायची आहे, आम्हाला ह्याच्यामध्ये अग्रेसर राहायचं आहे. त्यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला काही निकष ठरवून दिलेले आहेत. आणि म्हणून समुद्र अगर त्याची पहिली मागणी असेल किंवा प्रमुख मागणी असेल तर कोकणाला ह्याचे ह्याचा थेट फायदा होणार आहे. एका जहाज बांधणीच्या प्रकल्पातून मी आपल्याला पवारजी सांगतो, थेट एक लाख रोजगार एका जहाज बांधणी प्रकल्पातून तयार होतो. तीस ते चाळीस, पंचवीस ते तीस हजार इनडायरेक्ट रोजगार तयार होतो. म्हणजे एक जहाज बांधणीच्या प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या इथे मुलं मुलींना नोकऱ्या भेटणार आहेत. आम्ही त्या धोरणामध्ये जहाज बांधणीचे धोरण जे राज्यासाठी तयार केलेलं आहे, तुम्ही त्याच्या विस्तृत अगर त्याची माहिती घेतली तर मुलांना कौशल्य विकासाच्या अंतर्गत आम्ही ट्रेनिंग देण्याच्या पण धोरणामध्ये नमूद केलेलं आहे. इंटर्नशिप इंटर्नशिप ज्याच्यामुळे आपली मुलं बाहेरच्या देशामध्ये, उदाहरण आपली मुलं रॉटरडॅमला आम्ही त्यांना पाठवणार, सहा महिने ते लोकांनी जहाज बांधणीच्या कंपनीमध्ये काम करावं, शिकावं, अनुभव घ्यायचा, परत यायचं आणि इथे नोकरी करायची. ही तरतूद किंवा ह्याचा उल्लेख आम्ही आमच्या धोरणामध्ये केलेला आहे जहाज बांधणीचा. म्हणजे आम्ही फक्त जहाज बांधणीपर्यंत न थांबता आमच्याकडे असलेल्या तरुण तरुणीचा जे काही <clears throat> आमच्याकडे वरदान आहे त्यांना कौशल्य विकासाच्या माध्यमातून तयार करून जेव्हा त्या नोकऱ्या उपलब्ध राहतील तेव्हा त्यांना महाराष्ट्रातल्याच आपल्या मुलांना प्राधान्य दिलं जाईल, अशा पद्धतीची सगळी तयारी आम्ही लोकांनी केलेली आहे.
नक्कीच, त्यामुळे दरडोई उत्पन्नामध्ये सुद्धा प्रामुख्याने वाढ होणारच आहे. अतिशय महत्त्वाचा मुद्दा येतो साहेब की सागरी सुरक्षा आणि अवैध मासेमारी आणि हा भेडसावणारी समस्या आहे ती गेली काही वर्ष आपण बघत होतो.
आता या बाबतीत तुम्ही उपाययोजना करताना आम्ही ड्रोनचा वापर करणार आहोत अशी घोषणा केली, नेमकं या प्रणालीविषयी आम्हाला सगळ्यांना सांगा.
<clears throat> सागरी सुरक्षता आणि उत्पादन आणि विकास ह्यावर आमच्या दोन बिंदूंवर आमचं सरकार का आमचं मंत्रालय काम करत आहे. एका बाजूला तुमच्याशी विकासाची चर्चा किंवा माहिती दिल्यानंतर सागरी सुरक्षता या दृष्टिकोनातून नऊ जानेवारीला आम्ही ह्या आपल्या किनारपट्टीवर नऊ ड्रोन आम्ही सुरू केलेले आहेत मत्स्य खात्याचा कंट्रोल रूम आमच्या फिशरीज कमिशनर आहेत, मेकर टावरमध्ये बसतात, तिथे आमचं कंट्रोल रूम आजही सुरू आहे, तिथे तुम्ही कधीही जाऊन बघू शकता. त्याच्यामुळे काय झालं, ड्रोनच्या सुरक्षतेमुळे आम्हाला किनारपट्टीवर कुठल्याही पद्धतीच्या अवैध पद्धतीने अगर कोणी ट्रॉलर घुसवत आहे, पारंपरिक मच्छीमारांच्या हक्काचं मच्छी घेत असेल तर आम्हाला लगेच त्याची माहिती उपलब्ध होते. फोटो सकट, व्हिडिओ सकट, त्याच्या बोटीचा नंबर सकट, त्यांनी कुठल्या रंगाचं शर्ट घातलंय तेवढे डिटेल माहिती आम्हा लोकांना मिळालेला मिळायला सुरू झालेली आहे. आणि त्याच्यामुळे असंख्य मोठ्या कारवाया जे तुमच्याच माध्यमातून असंख्य लोकांच्या समोर येतात, मोठ्या प्रमाणामध्ये कारवाया त्या अवैध मासेमाऱ्यांवर सुरू केलेल्या आहेत. पण मी अजूनपर्यंत समाधानी नाही, कारण का गस्ती नौकाची ऑर्डर आमच्या खात्याने दिलेली आहे. दहा ते पंधरा गस्ती नौका ज्या स्टीलच्या असतील, आधुनिक असतील. आता आपल्याकडे लाकडी होत्या, लाकडी बोटी आणि लाकडाच्या गस्ती नौकातून आपण कोणालाच पकडू शकत नव्हतो. पण आता जेव्हा स्टीलच्या किंवा आधुनिक जेव्हा गस्ती नौका आपल्याला उपलब्ध राहतील तेव्हा मला विश्वास आहे जो किनारपट्टी जी आपल्याला सुरक्षित ठेवायची आहे, मग त्याच्यामध्ये अंमली पदार्थ असो, अवैध मासेमारी असो, ड्रग्ज असो, स्मगलिंग असो, सगळ्या पद्धतीचा व्यवहार आतापर्यंत त्या किनारपट्टीवर होत होता. बीफचा व्यवहार असो, सगळ्याच होतो. आता ह्याला आळा आणण्यासाठी आता आम्ही एवढं सज्ज राहिलेलो आहे की आमच्या किनारपट्टीवर चुकून पण कोण आला, आता हल्लीमध्ये तुम्ही झालेल्या कारवाया बघा, चुकून पण कोण आला तर परत जाण्याचे सगळे दरवाजे आम्ही बंद करतो.
बर,
कोणाच्याही किती मोठ्या माणसाचा फोन आला, मी त्यांना सांगतो की आमच्या राज्यात हे धोरण नाही. आत्ता पण जेव्हा मी केंद्रीय मत्स्य खात्याच्या मंत्र्यांबरोबर माझी बैठक मुंबईला होतो होती, त्यांच्या समोर मी भाषणामध्ये बोललेलो आहे की एल ई डी फिशिंग आणि अवैध मासेमारी हे आमच्या राज्यामध्ये आम्ही खपवून घेणार नाही. याबद्दल केंद्राने कडक भूमिका घ्यावी. केंद्राचा कायदा आहे एल ई डी फिशिंग बंदीचा, केंद्राचा कायदा आहे बारा नॉटिकल माईल्सच्या संदर्भात, त्या बाबतीमध्ये केंद्र सरकारने कडक भूमिका घ्यावी. कारण का महाराष्ट्र राज्य म्हणून आमच्या किनारपट्टीवर आम्ही अशा कुठलाही अवैध जे काय सुरू आहे ते खपवून घेणार नाही. त्या बाबतीमध्ये त्यांनी दखल घेतलेली आहे. पण मी आपल्या माध्यमातून किनारपट्टीतला माझ्या सर्वच पारंपरिक मच्छीमारांना मी विश्वास देतो. या खात्याचा मंत्री म्हणून माझ्याकडे झिरो टॉलरन्स, म्हणजे मी कुठल्याही पद्धतीचा माझ्या पारंपरिक मच्छीमारांवर अन्याय हा सहन करणार नाही. म्हणून जिथे जे पण येत असतील ते कितीही मोठे बलाढ्य असतील, कितीही मोठे श्रीमंत असतील, कितीही ताकदीचे असतील, पण जो माझ्या पारंपरिक मच्छीमारांच्या आडवा येईल त्याला मी सोडणार नाही. ही भूमिका मत्स्य खात्याचा मंत्री म्हणून माझी असेल.
नक्कीच, त्यामुळे सागरी तट आपला सुरक्षित जास्तच राहणार आहे. या भागामध्ये तुर्तास आपण थांबूया. त्यांचे आभार मानतो आणि पुढच्या भागामध्ये नक्कीच नवीन विषय घेऊन त्यांच्या समवेत आपण पुन्हा एकदा या कार्यक्रमाचा आस्वाद घेऊया. तोपर्यंत नमस्कार.
आप बहुत जल्दी समझ जाते हैं।